Ragini.
Radio Ragini.
Radio Ragini.
Radio Ragini.
Radio Ragini या इंटरनेट रेडिओवरून आपण ऐकणार आहोत विशेष मुलाखत. विषय डिजिटल सखी. सहभाग रुपाली शितोळे, युनिटेक कम्प्युटर संचालिका आणि आर जे राजश्री. आपण ऐकत आहात रेडिओ रागिनी, बारामतीचा अस्सल आवाज. आर जे राजश्री आहे आपल्यासोबत आणि आज आपण ऐकणार आहोत विशेष मुलाखत. या मुलाखतीमध्ये आज आपण डिजिटल युगात मोबाईलचं महत्त्व, डिजिटल सखीची व्यापकता काय आहे आणि महिलांसाठी मोबाईलमध्ये उपयोगी असणारे फीचर्स अशा अनेक गोष्टींवर बोलणार आहोत. रुपालीताई या युनिटेक कम्प्युटर्सच्या संचालिका आहेत आणि युनिटेक कम्प्युटर हे त्यांचे इन्स्टिट्यूट टी सी कॉलेज बारामती येथे आहे. सुरुवातीला त्यांचं आपल्या या कार्यक्रमात स्वागत करूयात. नमस्कार मॅडम, तुमचं आमच्या रेडिओ रागिनीच्या या विशेष मुलाखतीमध्ये खूप खूप स्वागत.
धन्यवाद मॅडम. माझं नाव रुपाली शितोळे, युनिटेक कम्प्युटर या इन्स्टिट्यूटची संचालिका आहे. जवळपास वीस वर्षापासून मी या कार्यक्षेत्रामध्ये कार्यरत आहे. काही दिवस मी काही दिवस म्हणण्यापेक्षा सतरा ते अठरा वर्ष मी जॉब केला होता. त्यानंतर आता एक चार वर्षापासून मी माझं स्वतःचं युनिटेक कम्प्युटर्स नावाचं इन्स्टिट्यूट सुरू केलं आहे.
आज आपण बघतोय खूप साऱ्या गोष्टी डिजिटल झाल्यामुळं मोबाईल जवळ असणं खूप महत्त्वाचं ठरतंय आणि त्या माध्यमातून खूप सारी कामं, आधुनिक जगासोबतचा संपर्क मोबाईलच्याच माध्यमातून होत आहे. तर या डिजिटल युगात मोबाईलचं महत्त्व काय, याबद्दल आपण काय सांगाल?
या कम्प्युटर क्षेत्राबद्दल किंवा मोबाईलबद्दल यापूर्वी फारशी आपल्याला गरज किंवा जास्त आवड किंवा त्याची जास्त महत्त्व वाटत नव्हतं आपल्याला. पण करोनाच्या काळामध्ये आपण हे जाणवलं आपल्याला की कम्प्युटर किंवा मोबाईल किती महत्त्वाचा आणि गरजेचा आहे. तसं पाहिलं तर कम्प्युटर हा खूप वर्षापासून आपल्या परिचयात किंवा वापरात आहे. पण आपण कम्प्युटरचा वापर आत्तापर्यंत फक्त ऑफिशियल कामांसाठीच केला जात होता. आता आपण कम्प्युटरची व्याप्ती बघतोय की खूप अगदी शैक्षणिक क्षेत्रापासून ते ॲग्रिकल्चर फील्डपर्यंत सर्व क्षेत्रामध्ये याचा वापर केला जातो. त्याचबरोबर संगणकाच्या बरोबर मोबाईलचाही आपण वापर होताना आत्ता बघतो आहोत. मोबाईलमध्ये अनेक काही असे फीचर्स आहेत की ज्याचा वापर करून आपण आपल्याला बराच काही शैक्षणिक तसंच यामध्ये बाकी व्यावसायिक ही फायदा होऊ शकतो. आता डिजिटल युगामध्ये म्हटलं तर आपण करोनाच्या काळामध्ये बघितलं की सगळ्याच गोष्टी ह्या ऑनलाईन झाल्या आहेत. शैक्षणिक असेल किंवा कुठलं खरेदी विक्री असेल किंवा मुलांचं काही क्लासेस असतील, शाळा असतील, नोकरी असेल, तर ह्या सगळ्या गोष्टी ह्या ऑनलाईनच्या माध्यमातून होताना आपण बघितल्या.
हम्म.
सर्वांकडेच कम्प्युटर उपलब्ध नसल्यामुळे त्या काळात मोबाईलचा वापर यासाठी केला गेला आणि त्यामुळे मोबाईलची व्याप्ती ही तशी फार वाढलेली आहे. त्यामुळे मो मोबाईल हे आत्ताच्या डिजिटल युगामध्ये मात्र अनन्यसाधारण महत्त्व त्याचं निर्माण झालेलं आहे.
DIJITALSAKHI हा याला संलग्न असा कोर्स तुम्ही लॉन्च केलेला आहे, तर याची व्यापकता आपण काय?
DIJITALSAKHIबद्दल बोलायचं झालं तर ही पण माझी कल्पना एक मला करोनाच्या काळामध्ये जे काही प्रॉब्लेम आले होते ते पाहता किंवा त्यांना फेस करताच मला ही आयडिया सुचली. जेव्हा करोनाच्या काळामध्ये पूर्ण जग बंद होतं, दोन महिने तर पूर्ण सगळंच बंद होतं, त्याही काळात आपण आपल्या दिनक्रम दिनचर्या चालू ठेवल्या. आर्थिक व्यवहार हे काही ना काही पद्धतीने कसे काहींचे पूर्णच बंद होते. त्यानंतर थोड्या दिवसात काही वेळाने जेव्हा शाळा सुरू झाल्या तेव्हा त्यांनाही ऑनलाईन सगळं घेण्यास सांगितलं गेलं, ऑनलाईनचं ट्रेनिंग दिलं गेलं, ऑनलाईन लेक्चर्स व्हावेत, ऑनलाईन मीटिंग्ज व्हावेत, ऑनलाईन टेस्ट, ऑनलाईन अभ्यास ह्या गोष्टी सुरू झाल्या. तेव्हा ज्या माझ्या हे लक्षात आलं की बरेच टीचर्स लोक माझ्याकडे येऊ लागले, मॅडम हे ऑनलाईन मीटिंग कशी घ्यायची, ऑनलाईन टेस्ट पेपर तयार करायचा मला, ते कसं करायचा, ते मला करून द्या. हे सगळं जेव्हा त्यांना विचारलं जाऊ लागलं, करू करायला जाऊ लागलं, तर हे कोणाला फारसं माहीत नव्हतं. ग गव्हर्मेंट अधिकारीसुद्धा त्यामध्ये आहेत किंवा शिक्षक वर्गसुद्धा आहे की ज्यांना सगळी ही गोष्टीची माहिती व्यवस्थित नव्हती, कारण तोपर्यंत कोणाला एवढी त्याची गरजही भासली नव्हती. पण ज्या वेळेला ह्या गोष्टी सगळ्या ऑनलाईन होऊ लागल्या तेव्हा मात्र याची सगळ्यांना तीव्रतेने गरज जाणवली व हे सगळे लोक हे कामं बाहेरून करून घेऊन पैसे देऊन करू लागली. बऱ्याच लोकांचे मीही असे काम करून दिले. तेव्हा माझ्या लक्षात आलं की हे असं जे आहे की जे मुलांना आणि पालकांनासुद्धा हे प्रश्न भेडसावत असणार आहेत की ऑनलाईन लेक्चर घ्यायचं आहे, ऑनलाईन क्लास अटेंड करायचा आहे, मीटिंग अटेंड करायची आहे, तर ह्या गोष्टींचं आपण एक स्पेसिफिक सिलेबस तयार केला आणि ते जेवढं त्यांना हवं आहे तेवढंच जर आपण त्या माध्यमातून त्यांना ट्रेनिंग दिलं किंवा ते ट्रेनिंग प्रोव्हाइड केलं तर त्यांच्या ज्या काही अडचणी आहेत कामामध्ये येत असताना, जॉबमध्ये किंवा व्यवसायामध्ये किंवा शिक्षण घेत असताना येणाऱ्या अडचणी त्या दूर होऊ शकतात. आणि म्हणूनच ह्या विषयाचा मी विचार करून त्या येणाऱ्या प्रसंगानुसार त्या येणाऱ्या अडचणींना फेस करण्यासाठी म्हणून मी हा एक सिलेबस डिझाईन केला आणि तसा मला त्याचा चांगला रिस्पॉन्सही मिळाला की त्यामार्फत मी बरेच काही सेमिनारही त्यावेळेला घेतले आणि त्यातून मग महिलांना काही वर्कशॉप अरेंज केले गेले, त्यातून त्यांना ट्रेनिंग देण्याचा प्रयत्न केला. शिक्षकेतर वर्ग जास्त याचा फायदा घेऊ शकला.
की त्यांनाही त्याचं ट्रेनिंग मिळून ते त्यामध्ये व्यवस्थित पद्धतीनं त्याचा वापर करू लागले.
अ, डिजिटल सखीबद्दल मॅडम आपण ऐकलत आणि नक्कीच कोरोनानंतर ह्याचा उपयोग अ, सगळ्यांना झालेला आपल्याला दिसून येतोय. विशेषतः स्त्रियांनी मोबाईल हाताळताना कोणती काळजी घेतली पाहिजे? कारण तिचा मोबाईल अ, घरात अ, जास्तीत जास्त अ, लहान मुलं घेतात, तर अ, याबद्दल आपण काय सांगाल?
नक्कीच. जसे काही गोष्टींचे फायदे असतात तसे काही तोटेही असतात, हेही आपल्याला विचारात घ्यावंच लागणार आहे. जसं मोबाईल फायद्याचा किंवा उपयोगी आहे तसाच तो घातकही आहे. ते कसं, तर बऱ्याच वेळेला आपण मोबाईल कुठेही ठेवू शकतो किंवा ठेवतो. मग तो मुलांच्या किंवा गर्दीत कुठे पडला, प्रवास करत असताना मोबाईल हातातून पडला तर मग तो कोणाच्याही हाती लागू शकतो. त्यामध्ये आपण काही संवेदनशील माहिती साठवून ठेवलेली असेल, जसं की आपलं बँकेचं डिटेल्स, बँक अकाउंटचे डिटेल्स, पासवर्ड किंवा इतर काही खाजगी माहिती आपण मोबाईलवरती ठेवतो, मग ते या ठिकाणी आपल्याला घातक ठरू शकतं. तसंच यामध्ये मोबाईलला पासवर्ड या ठिकाणी ठेवणं गरजेचं आहे, हे सगळं टाळण्यासाठी. जर पासवर्ड असेल तर बऱ्यापैकी ह्या गोष्टी कोणी नाही करू शकत. तसंच यामध्ये मोबाईलला E I M E I जतन करून ठेवणं त्याचा गरजेचं आहे, की जेणेकरून आपला मोबाईल जर हरवला तर आपण ते पोलीस कंप्लेंट करून आपण त्याची सुरक्षितता बाळगू शकतो. तसंच यामध्ये या मोबाईल वापरत असताना आणखीन एक महत्त्वाची गोष्ट की हा मोबाईल पासवर्ड दिलं किंवा काही बाहेरच्या लोकांपासून झालं, पण घरातून यात आपल्याला धोका निर्माण होऊ शकतो. तो असा की काही वेळेला हा फोन मुलांच्या हातामध्ये आपण ज्या वेळेला देतो त्यावेळेला आपणही बघतो कधी बऱ्याच वेळेला एखादा फेसबुक, इन्स्टा पाहत असतो, त्यावेळेला अचानक काहीतरी ॲडमध्येच येतात, तर त्या बऱ्याच वेळेला चुकीच्या किंवा मुलांनी पाहू नये अशाही असतात. चुकून त्याला क्लिक झालं तर ते त्याच्याबद्दलची पूर्ण माहिती तिथं दाखवत राहतं. मग हेही मुलांना थोडंसं मुलांपासून हे ठेवून का काळजीपूर्वक वापरणं गरजेचं आहे. त्याचा वापर किती आणि कसा करावा ह्याचंही आपण थोडंसं भान ठेवणं गरजेचं आहे. यासाठी काही सिक्युरिटी म्हणून काही मुलांनी आता मोबाईल हाताळल्यानंतर काही साईट्सला आपण प्रतिबंध घालू शकतो, आपल्या मोबाईलला आपण फिल्टर लावू शकतो. किंवा आपण बघितलं मोबाईल करोनाच्या काळापासून मुलांचे अभ्यास वगैरे सुद्धा मोबाईलवरती येत असल्यामुळे आपण मुलांसाठी सेपरेट मोबाईलसुद्धा घेतलेले आहेत. मग जेव्हा मुलांच्या हातात मोबाईल असतो त्यावेळेला मुलं हे कामं फक्त त्यांच्या कामापुरता, शैक्षणिक कार्यापुरताच वापरतील असं नाही, तर काही वेळेला चुकीच्या पद्धतीनं त्याचा वापर ते करू शकतात. तर त्याचीही काळजी घेण्यासाठी पॅरेंट ॲ आणि चाइल्ड फॅमिली ॲप असं ॲप असतं की जे दोन्ही मोबाईलला कनेक्ट केलं जाऊ शकतं आणि त्यातून आपल्याला त्याची सुरक्षितता बाळगता येते. ह्यासाठी ह्या काही गोष्टींची आपण काळजी पण घेणं गरजेचं असतं. जसे फायदे तर सायबर सायबर क्राईमसारख्या गोष्टी पण आपल्याला फेस कराव्या लागू शकतात. त्यामुळं जी काही माहिती आपल्याला मोबाईलवरती ठेवायची आहे तर ती व्यवस्थित ठेवून त्याला ल पासवर्ड वगैरे टाकून आपण ठेवणं गरजेचं आहे आणि शक्यतो गर्दीच्या ठिकाणी मोबाईल वापरणं आपण टाळलं पाहिजे. तसंच शारीरिकदृष्ट्या किंवा अतिवापर ह्या पण गोष्टी तशा मोबाईलच्या पासून घातकच आहेत. वापरताना मोबाईल फार वेळ जवळ ठेवणं किंवा चार्जिंग चालू असताना बोलत राहणं ह्या अशा अनेक गोष्टी आहेत की जेणेकरून आपल्याला त्याचा त्रास होऊ शकतो. तसंच आपण बघतो की मोबाईलवरती प पैसे पाठवणं यासुद्धा गोष्टी आपण यामध्ये करत असतो, तर तेही करताना आपण सावधता बाळगणं गरजेचं आहे की आपण कुठल्या साईटवरून, विशेषतः महिलांना फार त्याचं क्रेज असते किंवा वेड असते ऑनलाईन शॉपिंग. तर ऑनलाईन शॉपिंग करत असताना आपण कुठल्या साईटवरून, ती ॲथोराईज आहे का, तिचं पेमेंट मेथड कशी आहे, ह्या सगळ्या गोष्टींची काळजी घेणं गरजेचं आहे. जशा चांगल्या साईट्स आपल्याला नेटवरती मिळतात, तशाच काही फसव्या साईट्सही असतात की ज्याच्यामार्फत आपल्याला फसवलं जाऊ शकतं. काही वेळेला इंस्टाग्राम किंवा फेसबुकवरती आपण आपले फ्रेंड्स ॲड करतो, त्यामध्ये पण ते फ्रेंड्सची पुरेशी माहिती आपल्याकडे नसते. मग आपण त्यातूनही चुकीच्या मार्गी जाऊ शकतो किंवा फसवलं जाऊ शकतो. मग काहीतरी आपले रेकॉर्डिंग करणं, त्याला ब्लॅकमेल करणं, या अशा गोष्टीही होताना आपल्याला दिसतात. त्यामुळं अर्थात मोबाईल वापरणं जसं फायद्याचं आहे तसंच तोट्याचंही आहे. त्यामुळं त्याचा वापर सुरक्षित पद्धतीनं करणं म्हणजेच त्याचं पूर्ण माहिती करून घेणं. त्यामध्ये असे बरेचसे ॲप आहेत की जे आपल्याला व्यावसायिकदृष्ट्यासुद्धा सक्षम बनवू शकतात. बरीच काही माहिती आपल्याला त्यातून चांगल्या पद्धतीने मिळू शकते. त्याचा वापर करून आपण आपल्या आवड, गरजा किंवा आपल्याला असणाऱ्या ज्या काही कलागुण आपल्यामध्ये आहेत त्यांनाही आपण त्या ठिकाणी वाव देऊ शकतो. त्यामुळं तसं ते फायद्याचं आहे तसंच ते घातकही आहे.
आता मॅडमने आपल्याला सांगितलं की मोबाईलमधल्या फीचर्सबद्दल आपण कोणती सावधानता बाळगली पाहिजे, त्यानंतर सोशल मीडियाचा वापर करताना कोणती काळजी घेतली पाहिजे. तर मॅडम, एक प्रश्न असा होता की मोबाईल स्वकमाई मिळवून देऊ शकतो का?
हो, नक्कीच. बदलत्या काळानुसार आपल्याला मोबाईलच्या माध्यमातून स्वकमाई होणं सहज शक्य आहे की त्यासाठी मात्र आपल्याला पुरेपूर त्या गोष्टींचा अभ्यास असणं गरजेचं आहे. जसं की त्यामध्ये मी आता सांगितलं फेसबुक, इन्स्टा यामध्ये पण आपण काही बिझनेसच्या काही लिंक पाह पाहत असतो, त्यामार्फतही आपण त्याला जॉईन, त्याची पूर्ण सा व्यवस्थित अधिकृत माहिती काढून आपण त्यांच्यामार्फतही आपण व्यव तिथे व्यवसाय वगैरे करू शकतो. तसंच यामध्ये फ्रीलान्सिंगसारखे काही त्याच्यामध्ये साईट्स आहेत की जे तुम्हाला तुमच्या कामांसाठी प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देतात की तिथून आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची कामं मिळू शकतात. मोस्टली ही कामं कम्प्युटर संदर्भातली असतात की मग तुमचे काही प्रोजेक्ट्स असतील, काही अकाउंटिंग रिगार्डिंग कामं असतील, एक्सेल असेल, टॅली, डी टी पी या रिगार्डिंग तुम्हाला काही ऑनलाईन कामं तिथे फ्रीलान्सिंगमध्ये मिळू शकतात. तसंच यामध्ये ब्लॉगिंगसारखे काही ऑप्शन्स त्यामध्ये आहेत की ज्यामध्ये तुमचे ब्लॉग्स तुम्ही लिहून यामध्ये प्रदर्शित करू शकता व त्यामार्फत तुमच्या ब्लॉगचं जेवढं वाचन होईल किंवा जेवढे ते वापरले जाऊ शकतील, जेवढे व्ह्यूज होतील, त्यानुसार सबस्क्राईब्स होतील, त्यानुसारही तुम्हाला त्याच्या मा मार्फतही तुम्हाला पेमेंट मिळू शकतं. तसंच यूट्यूबसारखे चॅनल आपण बघतो, मधुराज रेसिपी आवडीनं पाहतो, बरेच चॅनल्स आहेत त्यामध्ये. मग ह्या सगळ्या ज्या गोष्टी यूट्यूबच्या मार्फत ज्या होतात, तर त्यामध्ये सुद्धा आपल्याला त्या माध्यमातून जसं आपण फक्त पाहतो तसं आपण स्वतःचंही काही कलागुणांचं त्यात रेकॉर्डिंग करून किंवा त्याचे आपण चॅनल क्रिएट करून आपण आपलीही माहिती समाजापर्यंत पोहोचवू शकतो आणि आपल्याला आर्थिक इन्कम त्यातून होणं सहज शक्य आहे. तसंच त्यामध्ये आपला व्यवसाय सुरू करत असताना आपण त्यात जसं व्यवसाय सुरू करता येतो तशा पद्धतीने मी आता सांगितल्याप्रमाणे की काही फसव्या वेबसाईट आहेत का ह्याची पडताळणी करून घेणं गरजेचं आहे. हे सगळं करत असताना आपली वैयक्तिक माहिती आपण कुठेही शेअर करायची नसते किंवा ती क करू नये हीही काळजी आपण त्या ठिकाणी घेतली पाहिजे. कंटेंट रायटिंगसारखे काही फीचर्स त्यामध्ये उपलब्ध आहेत की ज्यामार्फत आपण एखाद्या कंपनींसाठी ब्लॉग लिहू शकतो. तसंच यामध्ये कंटेंट रायटिंग आपण त्यांच्यासाठी करू शकतो. मार्केटिंग असेल किंवा सोशल मीडिया मार्केटिंग असेल, अशा काही कामांमध्ये आपण सक्रिय होऊन आपण आपल्याला त्यामार्फत स्वकमाई किंवा इन इन्कम आपण यामार्फत उपलब्ध करून घेऊ शकतो. बऱ्याच वेबसाईट अशा आहेत की तुम्ही असं काही नाही की शिकलेलंच असलं पाहिजे, शैक्षणिकच टास्क त्यामध्ये असला पाहिजे. तुम्हाला एखादा हस्तकला येत असेल, तुम्हाला एखादं ड्रॉइंगचं आवड असेल, घरात बसून त्यासाठी तुम्हाला बाहेर पडलंच पाहिजे. काही महिलांना खूप चांगले ग त्यांच्यामध्ये कलागुण असतात, पण त्यांना त्याचा बाहेर पडण्यासाठी प्रतिबंध असतो की तुम्ही बाहेर जाऊ शकत नाही. मग ते घरातून काही अडचणी असतील किंवा तुम्ही त्या ज्या एरियात राहता त्या एरियात ती सुविधा नाही आहे, तर अशा महिलांना पण हे एक उत्तम प्लॅटफॉर्म यामार्फत निर्माण होऊ शकतो की त्यांनी व्यवस्थित माहिती घेतली तर घरात बसून त्या चांगल्या पद्धतीनं स्वतःसाठी इन्कम किंवा स्वकमाई या ठिकाणी करू शकतात.
खूप छान मॅडमनी सांगितलं की मोबाईलमधून आपण स्वकमाई कशी मिळवू शकतो. बदलत्या काळानुसार मोबाईल सोबत आपण खूप डिजिटलायझेशनकडे जात आहोत, अ, याबद्दल आपलं काय मत आहे?
हो, नक्कीच. बदलत्या काळानुसार मोबाईलसोबत डिजिटायझेशनकडे आपण जातच आहोत. त्याचं कारण असं की मोबाईलचा वाढता वापर आपण जर बघितला, तुम्ही आता सुरुवातीलाच म्हटलात की मला असं वाटत नाही की एखादं कुटुंब असं असेल की ज्यांच्याकडे मोबाईल नाही. मे बी असू शकतं एखादं, पण ही शक्यता फार कमी आहे. म्हणजे प्रत्येक घरामध्ये एक तरी स्मार्टफोन यामध्ये आहेच आहे. त्यामुळं तसा विचार जर केला तर भारतामध्ये सुद्धा जवळपास आठ आठशे दशलक्षपर्यंत स्मार्टफोनचे वापरकर्ते आपल्याला आढळून येतात जर आपण त्याचा सर्वे केला तर. आणि हा प्रवास जवळपास दोन हजार पंचवीसपर्यंत एक अब्जापर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. म्हणजे एवढा हा इंटरनेट आणि मोबाईलचा प्रसार मोठ्या प्रमाणामध्ये होताना आपल्याला दिसतो आहे. यामध्ये जसं की डिजिटल संवादामध्ये वाढ होताना दिसते. बऱ्याच वेळेला आपण आत्तापर्यंत संवादासाठी काय वापरलं जायचं तर यामध्ये पत्रलेखन हे तर आपल्या आता नवीन पिढीला ते आपल्याला असं शोपीसमध्ये ठेवून दाखवावं लागेल की हे असं पत्र असतं. म्हणजे शाळेमध्ये जे लेटर रायटिंग आपण बघतो मुलांना, तर ते मुलांना ते फक्त पेपरपुरतंच माहिती आहे. आत्ताच्या पिढीनं तर पेप लेटर हे अजून बघितलेलंच नाही आहे किंवा पत्र हे पाहिलेलंच नाही आहे. म्हणजे आपलं डिजिटल संवाद जे आहेत ते सगळे जे काही संवाद आहेत ते सगळे डिजिटलच्या मार्फतच या ठिकाणी होताना आपल्याला दिसतात. मग जसं की तुमचे काही इन्व्हिटेशन्स असतील किंवा काही तुमचे रेग्युलर काही म निरोप असतील तर ते आपण हे मोबाईलच्या मार्फत किंवा ऑनलाईनच या ठिकाणी मेलमार्फत देत असतो. बऱ्याच यामध्ये खरेदी विक्रीसाठी सुद्धा ऑनलाईनच वापर केला जातो. सरकारी सेवासुद्धा आपल्याला या ठिकाणी डिजिटल मार्फतच यामध्ये उपलब्ध आहेत. सरकारकडून या गोष्टीला म्हणजेच डिजिटल डिजिटलायझेशनला मोठ्या प्रमाणात प्रोत्साहन दिलं जातं. भारत सरकारच्या सगळ्या गोष्टी ह्या तुम्हाला ऑनलाईन होत असताना दिसत आहेत. यात डिजिटल इंडिया, भारत नेट आणि आधार यांचा समावेश होताना आपल्याला दिसतो आहे. या अनेक बदलत्या या घटकांमुळे असं आपल्या लक्षात येतं आहे की बदलत्या काळानुसार मोबाईलसोबत डिजिटलायझेशनकडे जात आहोत हे आपण नक्कीच म्हणू शकतो. तसंच या गोष्टीचे फायदे काय आहेत आपल्याला, तर बरेच फायदेही या ठिकाणी आपल्याला दिसून येतात की कार्यक्षमता वाढते, उत्पादकता वाढवणे हे यातून आपल्याला स सिद्ध होत आहे. तसंच कमी खर्चामध्ये आपण या सगळ्या गोष्टी करू शकतो आहे की मग वेगवेगळ्या ऑफिसेसमध्ये वेगवेगळी मॅनपॉवर, वेगवेगळे ऑफिस अरेंज करणं, तर ते जर घरातून होत असेल तर वेगळे ऑफिस घेणं, त्यासाठी वेगळा चार्ज करणं, तर ह्या गोष्टींमुळे खर्च कमी होताना आपल्याला दिसतो आहे आणि त्यामुळे सुविधा आणि प्रवेशयोग्यता वाढवणं या ठिकाणी आपल्याला शक्य होतं आहे. पारदर्शकता, जबाबदारी वाढवणं ह्याही गोष्टी याच्या माध्यमातून आपल्याला होत आहेत. तर याचं मेन आव्हान आपल्याला असं आहे की डिजिटल निरक्षरता ही आपल्याला इथे कमी करायची आहे. सायबर सुरक्षा, त्यानंतर डेटा गोपनीयता ही या गोष्टींची काळजी त्यासोबत घेणं मात्र गरजेचं आहे. ही मोठी आपल्यापुढे असणारी आव्हानं आहेत डिजिटलायझेशनच्या युगामध्ये, कारण या गोष्टींमुळे बऱ्याच काही आपल्याला अडचणी निर्माण होऊ शकतात.
खूप छान मॅडमनी सांगितलं की बदलत्या काळानुसार आपण डिजिटलायझेशनकडे जात आहोत आणि डिजिटल निरक्षरता आहे ती साक्षरतेकडे कन्वर्ट करणं खूप महत्त्वाचं आहे. चालत्या पिढीसमोर खूप आव्हान आहेत आणि ती पेलण्यासाठी डिजिटलायझेशन हा एकमेव पर्याय आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आज आपण या विशेष मुलाखतीमध्ये युनिटेक कम्प्युटरच्या संचालिका रुपाली शितोळे मॅडम यांना भेटलोत आणि त्यांच्याकडून आपण डिजिटल सखी मोबाईलचा वापर याबद्दल माहिती ऐकलीत. मॅडमनी खूप छान अशी माहिती दिली, त्याबद्दल मॅडमचं आपल्या रेडिओ रागिणीकडून खूप खूप आभार मानूयात. धन्यवाद मॅडम.
धन्यवाद. मी युनिटेक कम्प्युटरतर्फे आपलं आभार मानते की तुम्ही मला इथं बोलण्याची आणि इतरांपर्यंत पोहोचण्याची संधी दिली.
रेडिओ रागिणी या इंटरनेट रेडिओवरून आपण ऐकलीत डिजिटल सखी या विषयावर आधारित विशेष मुलाखत. ही मुलाखत आपल्याला रेडिओ रागिणीच्या यूट्यूब चॅनलवरून ऐकायला मिळेल. त्यासाठी सबस्क्राईब करा रेडिओ रागिणी हा यूट्यूब चॅनल.
Radio Ragini.
Radio Ragini.
Radio Ragini.